veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
माजी आमदार अरुण अडसड यांच्या वाढदिवशी विविध उपक्रम. श्रीराम शिक्षण संस्थेचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, विदर्भ वैधानिक विकास मंडळाचे माजी अध्यक्ष तसेच विविध क्षेत्रातील अनेक सामाजिक व शैक्षणिक कार्यात अग्रेसर असलेले माजी आमदार अरुण अडसड यांचा वाढदिवस धामणगाव शहरात तसेच ग्रामीण विभागात विविध सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात साजरा करण्यात आला. श्रीराम शिक्षण संस्थेच्या स्वर्गीय नंदलाल लोपा कन्या विद्यालय व श्रीराम कनिष्ठ महिला महाविद्यालयातर्फे सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य तसेच शालेय गणवेशाचं वितरण व वृक्षारोपण करण्यात आलं. याप्रसंगी महाविद्यालयाच्या प्राचार्य अर्चना राऊत, श्रीराम शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष जयप्रकाश पोळ, संचित घनश्याम मेश्राम, मोहन गावंडे, माजी मुख्याध्यापक छाया गावंडे प्रामुख्यानं उपस्थित होते.